मोबाईल चोरत असताना विरोध केल्याने चालकाला चोरट्यांनी 300 मीटर फरफटत नेत हाताला चावा घेऊन पळ काढला होता. पोलिसांनी 100हून अधिक सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून चोरट्यांचा माग काढत तिघांना बेड्या ठोकल्या. मंथन त्रिलोक पवार वय 19 राहणार सर्वोदय कॉलनी मुंढवा, रोहित किरण वाणी वय 21 आणि कृष्णा संजय वाणी वय 20 दोघे राहणार ताडीगुप्ता चौक धायरकर वस्ती मुंढवा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी सांगितले की फिर्यादी डीपी रोडवरून भगीरथी नगर सोसायटीकडे पायी जात असताना दुचाकीवरून आलेल्या तिघा चोरट्यांनी त्यांच्या हातातील मोबाईल जबरदस्तीने हिसकावला. त्यास फिर्यादी यांनी विरोध केला असता चोरट्यांनी त्यांना 300 मीटरपर्यंत फरफटत नेले. त्यामध्ये त्यांच्या डाव्या पायाला तसेच दोन्ही गुडघ्यांना दुखापत झाली. गाडीवरील पाठीमागे बसलेल्या चोरट्यांनी फिर्यादीस हाताला चावून जखमी केले होते. पोलिसांनी गुन्ह्याच्या घटनास्थळाच्या ठिकाणचे 100हून अधिक सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्यात आली. त्या आधारे तपास पथकाने तिघांना पकडले. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरलेला मोबाईल आणि त्यासाठी वापरलेले दुचाकी असा 70,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे, गुन्हे निरीक्षक निलेश जगदाळे, अमर काळंगे यांच्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, महेश कवळे, संदीप राठोड, सचिन जाधव, दीपक कांबळे, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेचितवाड, प्रशांत दुधाळ, निखिल पवार यांच्या पथकाने ही कामगिरी केली.